जॉब सोडले मी परिमल.
मग आता पुढे?
अरे यार, अजून घरात नाही सांगितलं.
मग जा सांग.
मुंबईत सेटल आहे म्हणून गौरी लग्नाक हो म्हणाली.
एकदा मुंबईत गेलं ना, असं संसार उभं करीन राजा राणीचो की सगळे नुसते बघितच राहतील. गो माझे बाय.
काय ठेवल्याने या मुंबईत?
काहीतरी काय ठेवलेलं असं.
गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय? यो टेलर लय गाजता. यो टेलर बघून सगळ्यांच्या गजाली चालू झाल्या. नक्की काय असा या टेलरमध्ये? येत्या एकोणीस सप्टेंबराक यो सिनेमो प्रदर्शित होतलो. आपल्या गावातल्या झिलांची लग्न जमत नाय, सगळ्यांना शहराचीच ओढ असा. योच विषय मांडलो असा कुर्ला टू वेंगुर्ला या पिक्चरात. माती आणि नाती जोडणारो असो यो चित्रपट. गावाक मोठ्या घरात राहणारो झील जेव्हा मुंबईत लग्न करून आपलो संसार मांडता, जा काय मुंबईत गोंधळ उडता त्याचो यो घाट असा. विजय करमलकर या झिलाने यो दिग्दर्शित केला असा. त्याचो यो पहिलो चित्रपट असा. गेली चार वर्षां आमिर खाना वांगडा त्यांनी काम केलंय, तोच अनुभव गाठीशी घेऊन यो सिनेमो झालो आ. मंडळी, या सिनेमातील कलाकार मंडळी आपल्या भेटीस इली हत. या चित्रपटाचो गायक असा सुहास सावंत. या चित्रपटाचा लिखाण केला असा अमरजीत आमले यांचा. कोकणातल्या तरुण झिलान आणि चेडवान यात काम केलं. त्यांचो यो पहिलो चित्रपट असा.
त्या पिक्चरबद्दल म्हणजे स्पेशली नवीन कला नवीन जणांना घेऊन तुम्ही ते करताय, खूप खूप म्हणजे खूप चांगलंच आहे ते. कलाकृती जी आहे ती खूप चांगली आहे. पण हे कसं सुचलं की नवीन जणांना घेऊन करणं किंवा काय?
अं, सगळ्यात पहिलं तर म्हणजे मी जे नवीन कलाकार होते त्या व्यतिरिक्त ही जी सगळी मंडळी आहेत, सुनील सर आहेत, स्वानंदी आहे, वीणा आहे, प्रल्हाद आहे, अं, वैभव सर आहे, साईंकित आहे, तर माझी जी पात्र होती ना, जेव्हा मी आम्ही आणि अमरजीत आमले आम्ही हे पात्रांचं डिझाईन करत होतो तेव्हा माहिती नाही समहाव आहे ना यांच्या कॅरेक्टरसाठी हेच आपण बघितलेलं असतं ना काम सगळ्यांचं ते. आणि दुसरी गोष्ट काय आहे की त्या व्यतिरिक्त आम्ही बरीच ऑडिशन्स घेतली आणि ऑडिशन्स घेताना आहे ना आम्ही असा क्रायटेरिया ठेवला नव्हता की याचं किती इन्फ्लुएन्सर्स, याचे किती फॉलोअर्स आहेत काय वगैरे नाहीये. ते ज्या कॅरेक्टरला जे करेक्ट बसतं ना त्याप्रमाणे ते केलं. सो हा क्रायटेरियाच नव्हता नवीन जुनं काय वगैरे. पात्राला कोण आपल्या माझ्या मनात गौरी वीणा, प्रल्हाद आनंद, सो अशा पद्धतीनं मी माझं जे कन्व्हिक्शन आहे त्या कन्व्हिक्शनने या ऍक्टरचं कास्टिंग केलंय.
आणि खूप उत्तम झालं सर. आणि सर तुमचं तर नो डाऊट. <laughs> काय काय सांगणार तुमच्या भूमिकेबद्दल किंवा ओव्हरऑल?
कसं आहे की कोकणात मालवणातला म्हणजे कोकणात असल्यामुळे मला त्यांच्या माणसांविषयी माहिती आहे खूप की ती कसा स्वभाव आहे त्यांचा. मी लहानपणी गावाला वगैरे गेलेलो आहे, जरा मोठं झाल्यानंतर मग खूप वर्षांनी गावाला गेलो, पण आई वडिलांकडनं त्यांचं बोलणं, संभाषण म्हण किंवा आमच्या घरी नातेवाईक यायचे तेव्हा त्यांचे कसे बोलायचे, त्यांच्याविषयी कसं बोललं जायचं, हे सगळं माहिती आहे मला. त्यामुळे ही भूमिका करताना मला फारसं कठीण गेलं नाही. आणि अर्धाधिक तर यांनी विजयने मला समजवलं होतं बऱ्याच काही गोष्टी, तर माझ्याकडनं त्याला विचारलं की मी असं करू का, तर त्याने हो म्हटलं किंवा त्याने मला काय काय गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यातून आम्हाला ते कॅरेक्टर सापडत गेलं. एका तर मी वीणाचा सासरा असतो, तर ती भूमिका करताना कौटुंबिक कुटुंबामध्ये कसं वागलं वागणं होतं एका मालवणी माणसाचं, त्याचे स्वभाव विशेष काय आहे हे मला जाण जाण मी माहिती होतं मला. त्यामुळे आणि सीन्स मध्ये पण ते प्रकट झालं होतं, त्यामुळे मला फार कठीण गेलं नाही, कारण मी स्वतः मालवणी असल्यामुळे.
ओव्हरऑल ते जे आहे संस्कृती की मुलं येत नाही, मुलं शहरात नाही, पण त्याच्यापेक्षा तुम्ही त्या पिक्चरमध्ये हे सांगितलं की या तुम्ही परत या, कोकण खूप चांगले आहे किंवा गाव चांगले आहे, तुम्ही परत शहरीकडे, तो पण एक मुद्दा आहे, तो एक आता हल्ली महत्वाचा मुद्दा आहे. कारण लोक मुलं सगळी जातात गावातनं कोकणातून मुंबईकडे, पण तुम्हीच बोलवलं जसं प्रल्हादनी केलं, प्रल्हाद आला, तर त्या संदर्भात पण तुम्ही काय सांगू शकता?
प्रधान. हा.
पण ते व्हायलाच पाहिजे, कारण विकेंद्रीकरण म्हणतात त्याला, की गावा शहरामध्ये जे काही उद्योगधंदे आहेत ते जर गावामध्ये आले तर गावामध्ये काहीतरी रोजगार उपलब्ध होईल, गावातल्या मुलांना कामं मिळतील आणि चांगली कामं मिळतील, त्यांच्या आयुष्यामध्ये स्थैर्य लाभेल. आणि ज्याच्यासाठी तिकडच्या मुली त्या मुलांशी लग्न करत नाहीत किंवा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल असं मला वाटतं. तो एक प्रॉब्लेम झाला. बाकीच्या गोष्टी अनेक गोष्टी आहेत की कोकणामध्ये पण सुधारणा होईल. कोकण हा एक अख्खच्या अख्ख कोकण हा पर्यट पर्यटन स्थळ होऊ शकतो, अत्यंत प्रदूषण मुक्त शहर आहे. आणि आता आपण म्हणतो की रस्ते वगैरे आहेत ना, हे रस्ते मुंबईतले खड्डे मेंटेन केले लोकांनी. मला तर मुंबईतले खड्डे पाठ झाले. काही लोकांचे ड्राईव्ह करणारे म्हणजे इथे खड्डा आहे त्याला माहिती असतात, ते कधीच झालेला नसतो, कारण त्यांनी तो मेंटेन केला. तसे गावाची परिस्थिती नाही आहे. गावातल्या लोकांनी ते मेन रोड सोडता आतले रस्ते जे ते अत्यंत उत्कृष्ट आहेत. आपली मंदिरं, कोकणातली मंदिरं सगळी स्वच्छ आणि अत्यंत चांगले वाईब्स देणारी मंदिरं आहेत आणि रस्ते चांगले आहेत, सृष्टी सौंदर्य चांगले आहे, तिथे डोंगर आहे, घाट आहे, तुम्हाला काय ना हवं आहे ते सगळं आहे. समुद्र किनारा आहे, स्वच्छ समुद्र किनारा आहे जो आपल्याकडे नाही आहे, तो मेंटेन करायला लागतो. तसं तिकडे मेंटेन करायला नाही लागत, कारण कोकणी माणसाला, कोकणी माणूस आपला ती सृष्टी सौंदर्य जपतोय. त्यामुळे तुम्ही या इकडे, तिकडे काय आता मुंबईत काय राहिलेलं नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण अर्धा आयुष्य आपलं प्रवासातच जात आहे, तर तिथे कोणाला काही पडलेलं नाही. पण जिथे आपल्याला जिथे माझं गाव आहे, माझी माती आहे, त्या मातीत गेले गेल्यानंतर तो आपुलकीची जी भावना असते ना, आपल्याला आपुलकी मिळते, जो नातेसंबंध आहे, आपलं टॅग लाईनच आहे, माती आणि नाती जोडणारा हा चित्रपट आहे.
माती आणि नाती जोडणारा सिनेमा.
तसं सगळ्यांना परत त्या मातीकडे नाती जोडण्यासाठी घेऊन जाणारा चित्रपट आहे.
स्पेशली लेखक मूळचे कोकण नसून सुद्धा त्यांनी एवढं छान लिहिलंय, म्हणजे सल्यूट त्यांना खरंच. तुमच्या कॅरेक्टरबद्दल
कुर्ला टू वेंगुर्लामध्ये माझं जे पात्र आहे, मी जी भूमिका करते तिचं नाव गौरी आहे आणि वेंगुर्ल्यातली एक तरुण मुलगी आहे ती. आणि सगळ्याच कोकणातल्या किंवा गावातल्या मुलींसारखं तिचं स्वप्न आहे की मला मुंबईतला नवरा हवा, त्या निमित्ताने मी मुंबईला जाऊ शकते, तरच मी मुंबईला जाऊ शकते आणि माझ्या आयुष्यामध्ये बदल होईल. की आपण सगळ्यांनीच अनुभवलंय, मी किंवा तुम्ही, की ग्रामीण भागातनं आलेलो असलो की नैतिकतेचे खूप जास्त आपल्यावर ओझं असतं. कपडे कुठले घालायचे, जीन्स घालायचे की नाही, मुलांशी मित्रांशी बोलायचं की नाही.
हा तो एक सीन आहे तुमचा. हा, आणि मुंबईत गेलं
म्हणजे मी माझ्या शाळेत जेव्हा उरणला होते तर वर्गातल्या मुलांशी बोलणं हे आमच्या वेळेला तरी अलाउड नव्हतं दहावीपर्यंत. त्यामुळे आम्ही फक्त मुली मुलीच बोलायचो. इथपासूनची जी बंधनं जी त्या वातावरणामुळे तुमच्यावर पडतात, ह्यातनं होणारी कुचंबणा आणि इंटरनेट आणि ह्या सगळ्यामुळे गावातल्या सगळ्या लोकांना बघायला मिळतं की बाहेरचं जग कसं आहे. त्यामुळे खूप नॅचरल आहे की सगळ्याच प्रत्येक मुलीला वाटतं की मला शहरात जाऊन शिक्षण घ्यायचं आहे, नोकरी करायची आहे, अर्थार्जन करायचं आहे, मॉडर्न व्हायचं आहे, काळाबरोबर चालायचं आहे, मग त्या सगळ्या रूढी परंपरांमध्ये नाही अडकायचं असं वाटणं हेच त्यांच्या काय म्हणतो प्रवाहीपणाचं लक्षण आहे. पण मग ह्या सगळ्या प्रवासामध्ये अनेक तडजोडी त्यांना कराव्या लागतात. आपण शहरात राहिलेली माणसं आहोत, आपल्याला माहिती आहे. मला ते वाक्य फार आवडतं, लाईफ इन अ मेट्रो नावाची फिल्म आहे, त्याच्यामध्ये इरफान खान कोंकणा सेन शर्माला म्हणतो की ये शहर हमें जितना देता है उससे बहुत कुछ हमसे लेता भी है. तर ही जी प्रगती होते शहरात आल्यावर, पण त्या प्रगतीची आपण खूप मोठी किंमत मोजतोय का? काय गमावून आपण ही प्रगती करतोय? जी भौतिक प्रगती आहे जी महत्वाची आहे, पण त्याच्या बदल्यात जे सुटतंय ह्या संभ्रमावस्थेत आपण सगळे राहतो. आपल्याला आपलं गावही आवडतं, शहरही आवडतं, आणि त्यातलं निवडायचं काय, हे क्वेश्चन मार्क किंवा हे प्रश्नचिन्ह असलेली ती गौरी आहे आणि जी सगळ्याच बहुतेक सगळ्या स्त्रियांचं प्रतिनिधित्व करते.
म्हणजे ती मॉडर्न पण आहे आणि घरात घर सांभाळणारी पण आहे अशी आहे थोडी. म्हणजे तिला सासरची पण ओढ आहे आणि इथली पण आहे, म्हणजे तिला तेवढं पण नाही की हा हा
हा या तिला व्हायचंय मॉडर्न, कारण तिला असं वाटतं की मी मलाही जगायचं ना असं छानपैकी. <laughs>
तुमचे मुंबईने तुम्हाला काय दिलं ओव्हरऑल? आता तुम्ही सांगितलं तसं.
माझं बालपण रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यात गेलं. माझं गाव मुरुड जंजिरा, रायगड जिल्ह्यात. आणि मी रुपारेल कॉलेजमधनं माझं ग्रॅज्युएशन केलं. सो दोन हजार एकला मी मुंबईत आले, मला पंचवीस वर्ष झाले. आणि मुंबईने मला काय दिलं तर एक तर मला ओळख दिली. मला ॲक्टर व्हायचं होतं आणि ते स्वप्न पूर्ण करायला अर्थातच मुंबईसारखं दुसरं शहर नाही. तर मुंबईने ओळख दिली, मुंबईने घर दिलं, मुंबईने तुमच्या कक्षा रुंदावल्या. शहरामध्ये हर तऱ्हेची, सगळ्या भाषेची, सगळ्या प्रांतातली माणसं असतात, त्यामुळे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आयुष्याकडे बदलतो, धाडसी होता तुम्ही खूप. एकटीने प्रवास करणं, एकटीने नोकरी करणं, एकटीने घर चालवणं, हे सगळी ताकद मला मुंबईत दिली.
तुमच्या रोलबद्दल बोला.
अं, माझं पात्र असं आहे की जे अं, म्हणजे गाव म्हणजे अधोगती आणि शहर म्हणजे प्रगती ही जी आपली एक संकल्पना झाली ते तसं का आहे याच्याबद्दल काहीतरी प्रश्न अं, विचारणार माझं पात्र आहे की अं, शहरामध्ये ऑपॉर्च्युनिटीज जास्त असतील, गावात ऑपॉर्च्युनिटीज कमी असतील तर का? मग गावात ऑपॉर्च्युनिटीज निर्माण कोणी केल्या पाहिजे? शासनाने तर केल्याच पाहिजे, पण आपण सुद्धा अं, ज- समजा शहरात आमच्या अनेक मित्रमैत्रिणी आहेत की जे आता अ, शहरात काम करतात पण त्यांची गावाला घरं आहेत आणि त्यांना तिकडे जाऊन राहायला जास्त आवडतं. तर आम्ही आमच्या पिढीने काय केलं पाहिजे यासाठी प्रश्न विचारून विचार करणारं पात्र माझं पात्र आहे असं मला वाटतं. कारण अम, अम, अ, चित्रपटामध्ये जे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की या सगळा अ, हा जो सगळा गोंधळ आनंदात जो चालू आहे आमच्या चित्रपटात, ज्यावर तुम्हाला पोट धरधरून हसायला येणारच आहे आणि तुम्ही इमोशनली गौरी या पात्राशी सुद्धा कनेक्ट होणार आहात, हे सगळं जे चालू आहे त्याला पॅरलली एक ऑब्जेक्टिव्हली विचार करणारं पात्र म्हणजे कुठलं तर ते माझं पात्र. अम, कारण ती बाहेरून येते पण ती चालू असलेल्या समस्या समस्येवर प्रश्न विचारते आणि सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करते.
स्वानंदी आणि ते पात्रामध्ये काय साम्य आहे? सेम वाटतं थोडंफार.
अं, खरं तर मला नाही वाटत साम्य, पण मला त्या पात्रांनी जर काही दिलं असेल तर ते प्रश्न विचारणं आणि तो शोध चालू ठेवण्याचं सामर्थ्य मला त्या पात्राने दिलं की अं, अं, मला काय हवंय अं, माझ्या जीवनाकडनं. अं, मी जर शहरात राहण्याचा निर्णय घेतेय तर अं, मला किती आनंद मानणं गरजेचं आहे. आणि शहर जे मला स्ट्रेस, म्हणजे मुंबई, तुम्ही जेव्हा विचारलेला मुंबईने तुला काय दिलं, तर मला सगळ्यात पहिलं आलं एन्झायटी.
तुला पण दिलं.
पहिलं उत्तर मला आलं एन्झायटी, कारण माझा जन्म मुंबईत झालाय, मी मुंबईचीच आहे, पण आता जर मला मुंबई काही देत असेल तर ती एन्झायटी आहे. कारण मला घरातनं बाहेर पडायचं म्हणजे मला प्लॅनिंग करायचं, इकडनं जायचं आता दोन तास लागतील ना, मग आता वॉशरूम मध्ये कुठे मिळेल, कारण मुलगी म्हणून मला याचाही विचार करावा लागतो. सो मुंबईने मला बरंच काही दिलंय, पण ऍट the same time आता मला एन्झायटी होते मुंबईची. सो I think तर जर मी एवढं सगळं गमावतीये तर मला जे मिळतंय त्यात निदान मला आनंद तरी मिळतोय का? का मला अजून कटरीना कैफ व्हायचंच आहे म्हणून मी रोज घरी रडतेच आहे? तर हे माणूस म्हणून काही एक्झिस्टेन्शियल प्रश्न मला पडायला लागले आणि मी आनंदात आहे, याचा अर्थ मला चांगली उत्तरं मिळालेली आहेत.
आणि ओव्हरऑल कोकणामधला पहिलाच एक अनुभव मालवणी माणसाबद्दल किंवा शूटिंग करण्याच्या वेळेचा अनुभव, कारण कोकणी माणसं जसं हे बोलतात तशीच असतात, बाहेरून फणसासारखी आणि अतुल जसा सेम.
माझे तर अगदी हो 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 अगदी अगदी, म्हणजे परखड मत मांडणार पण ॲट the same time इतकं प्रेम करणार अशी मंडळी आहेत. मी शूट करत असताना <laughs> विजयला सांगितलं होतं मी, आम्ही ज्यांच्या फॅक्टरीत शूट करत होतो त्यांचे आणि ते आणि मी संध्याकाळी गप्पा मारत बसलो होतो चहा पीत. मग त्यांनी मला त्यांची बाग दाखवली, मग त्यांच्या बागेत लिंब होती, मग त्या त्याच लिंबांचं मी लिंबू सरबत केलं. मग आमच्या गप्पांमध्ये झालं की मला फिश खूप आवडतं, मग त्यांनी मला घरी जेवायला बोलवलं, मग मी त्यांच्याकडे जेवायला गेले आणि माझ्या दोन तीन जणांकडे जेवायला गेले. तर विजय म्हणाले मी तुला एकच दिवस सुट्टी देणार आहे, त्याच्यामध्ये तू सगळ्यांकडे जे काय करायचं ते करून शेड्यूल बनव.
शेड्यूल बनवून.
मला खूप प्रेम, वेंगुर्ल्याच्या माणसांनी मला खूप प्रेम दिलं आणि thanks to them आणि thanks to हिम आणि अमरजीत सर. फार खूप सुंदर, खूप मजा आली.
लिखाण तर खूपच छान आहे.
वेंगुर्ला हा तुमच्या अतिशय जवळचा चित्रपट असणार आहे. याचं कारण असं की मुलांची न होणारी लग्न हा विषय आणि मुलींच्या अपेक्षा, मुलांचा दृष्टिकोन त्याकडे बघण्याचा, आणि आपण पाहतो की गावामधल्या मुलांची लग्न आत्ता ॲक्च्युली ते सधन शेतकरी असून, मच्छीमार असून सुद्धा होत नाही आहेत. तर हा प्रत्येकाच्या घरातला जवळचा प्रश्न आहे. पण खूप हसत खेळत, एंटरटेन करत, धमाल करत हा सिनेमा तुम्हाला बघायला मिळणार आहे. कुठेही प्रीची किंवा भाषणबाजी न करता, जरी गंभीर समस्या असली आज महाराष्ट्रातली तरीसुद्धा चित्रपट मात्र एंटरटेन करणार आहे. त्यामुळे हा कुटुंबासकट बघ बघता येणारा, मनोरंजन करणारा सिनेमा तुम्हाला मी एकोणीस सप्टेंबरला चित्रपटगृहात घेऊन येतोय.
अ, तुम्ही मा- म्हणजे मागे बोलताना सांगितलेलं की कास्टिंग गावातल्या मुलांचं पण झालं, म्हणजे अ, तर त्याच्या संदर्भात सांगू शकता की त्यांना त्यांचा कसा काय अनुभव आला किंवा तुम्हाला त्यांचं दिग्दर्शन करताना?
गेली तीस वर्ष ना महाराष्ट्रामध्ये एक चळवळ चालू आहे, स्पंदन परिवार सिनेमा मुवमेंट, ज्याचा मी स्वतः अविभाज्य घटक आहे. अमरजीत आमले जे या चित्रपटाचे लेखक आहेत ते गेले महाराष्ट्र गेले तीस वर्ष महाराष्ट्रात ग्रामीण भागांमध्ये ना वर्कशॉप्स घेतात आणि ग्रामीण भागातल्या कलाकारांना ट्रेन करतात. जशी काही मुलं असतात ज्यांना सिनेमात इंटरेस्ट असतो पण मार्गदर्शन नसतं, मग त्यांचं शिक्षण पूर्ण करणं, F T I, N S D वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्सना पाठवणं आणि त्यातून एक प्रोफेशनल टीम तयार झाली आणि ती प्रोफेशनल टीम जी आज तयार झाली एवढ्या तीस वर्षानंतर, त्यांनी मिळून हा सिनेमा बनवला आहे. त्यामुळे ग्रामीण आमच्या बऱ्यापैकी टीममधली जी लोकं आहेत ती सगळी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ग्रामीण भागातून आलेली लोकं आहेत.
मग या चित्रपटातही तसंच आहे सर? अ,
हो हो, हा चित्रपट आमचा पहिला म्हणजे स्पंदनचा पहिला चित्रपट आहे. हा सिनेकथा कीर्तन म्हणून आमची निर्मिती संस्था आहे चित्रपटासाठी बनवलेली आणि त्याचा हा पहिला चित्रपट आहे. आणि याची सगळी टीम जी आहे, मेजॉरिटी टीम, ही बऱ्यापैकी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ग्रामीण भागातून ट्रेन होऊन प्रोफेशनल झालेली टीम आहे.
अ, अजून कास्टिंग कसं झालं इतर कलाकारांचं, म्हणजे प्रल्हाद सर म्हणा किंवा अ,
काय होतं, आपण टी व्हीचा तर आपल्यावर प्रभाव असतो, त्यामुळे हे सगळे ॲक्टर्स आपण पाहतच असतो. पण ॲट the same time कुठेतरी स्क्रिप्टमध्ये जे कॅरेक्टर्स आहेत ते कॅरेक्टर करेक्ट कोणाला वाटतात. जसं मी जेव्हा गौरीचं कॅरेक्टर फिल्ममधलं आहे तर माझ्या डोक्यामध्ये वीणाच होती आणि फॉर्च्युनेटली वीणाला स्क्रिप्ट आवडली की हो म्हणाली. जसं प्रल्हाद आहे, साईंकित आहेत, वैभव मांगले आहेत, सुनील तावडे आहेत, स्वानंदी टिकेकर आहेत. सो प्रत्येक काय होतं ते कॅरेक्टर ना स्वतः सांगतात की अच्छा या रोलसाठी ना हा करेक्ट ॲक्टर आहे म्हणून.
बघायला गेलं तर ना, अक्षय जो ह्याचा म्युझिक डिरेक्टर आहे ना, हा माझा मित्र होता आणि आम्ही मिळून खूप म्हणजे हिंदी मूवीजसाठी, मराठी मूवीजसाठी खूप गाणी एकत्र बनवत असतो. तर बोलतात ना की तो गाणं बनवतानाच मला बोलवायचं की हे एक, एक गाणं आहे, एक कोकणी प्रोजेक्ट आहे, एक वेंगुर्ला वगैरे. आणि वेंगुर्ला बोलल्यावर मला लगेच काय बोलतात ना की हे माझं गाव आहे, तर माझ्या गावासाठी मला काहीतरी करायला मिळतंय, तर मी मी आपलं गातोय, तो मला बोलवतोय, मी गातोय. अशी पाच सहा गाणी आम्ही बोलतात ना बसून एकत्र काहीतरी कंपोज करणं, मिळून असं गाऊन मी बनवून झाली. तर ती मला कल्पनाही नव्हती की हा मूवी कसा होणार आहे, काय येणार आहे, फक्त मी गात गेलो. तर ती रफ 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 ही कोविडच्या आधी सगळं बरंचसं हे रेकॉर्डिंग झालेलं आहे. पण अशीच कलाकृती एक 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 घडत गेली. तो जो जे डिरेक्टर आहे सर, ते अक्षयचे मित्र होते. तर असं थ्रू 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 असं काम आलं. म्हणजे कुठली प्रोफेशनलिझम ह्याच्यामध्ये नव्हतं, पण जे झालं ते एक बोलतात ना, त्या मायेने, त्या म्युझिकच्या प्रेमाने, त्या निमित्तानेच ही गाणी घडून गेली, जी जी ही गाणी तुम्ही ऐकाल ती.
एखादी झलक थोडीशी.
नक्की नक्की.
हां.
अल्ल्याड विहीर पल्ल्याड दरी, खै सुंदरे साहेबाणू माशाची कडी, अग तुझो गाव गो काळजातली नाव गो, अग तुझो गाव गो काळजातली नाव गो, भोवतीन फिरतय बोलूक मी बघतय निघाना माझो पाय, असा कसा मी जाऊ गो माझ्या घरी, अल्ल्याड विहीर पल्ल्याड दरी.
ते एकदा सहज गप्पा मारता म्हणाले, अरे सर बघा ना, कोकणामध्ये मुलांचे लग्न खोळंबलेत, हा एक आत्ताचा फार ज्वलंत विषय आहे, तर तुम्हाला काही सुचेल का वगैरे. आणि गेली पंधरा वर्ष मी कोकणात जातोय, तिथल्या मुलांच्या कार्यशाळा घेणं, त्यांच्यातलं हे घेणं, मग त्यांना मुंबईत आता दोन घरं भाड्याने घेऊन काही पोरं राहत आहेत. तर माझ्या लक्षात आलं की कोकणात प्रचंड पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, पण त्यांना व्यवस्थित दिशा देणं, त्या पद्धतीने ते काम होतं. राहता राहिला की मला ते कसं, कारण पंधरा वर्ष मी तिथे राहत जात असल्यामुळं तिथली माणसं आणि एकूणच वा निसर्ग वाता मी रेग्युलर जायचो. दर पंधरा दिवसांनी मी जायचो देवगड, कासार्डेला पहिली कार्यशाळा झाली. आणि दुसरं कसं मला काय वाटतं माहिती आहे का, की सिनेमाची अशी भाषा ना, सिनेमा स्वतः इटसेल्फ is a language, तो एक भाग होता. आणि मुळात मी का करतोय हा सिनेमा, त्याचं माझं इंटेन्शन काय आहे, हे जितकं तुम्हाला स्वच्छ दिसेल ना तितकं त्याच्यातलं ते उतरतं तुमच्या लिखाणात, तुमच्या आमच्या दिग्दर्शकामध्ये, विजय कलमकर जो आहे मुलगा, किंवा एकूणच टीममध्ये. म्हणजे आमच्या ॲक्टर लोकांचं म्हणणं होतं की सर हे काहीतरी शुभकार्य वाटतंय आम्हाला, म्हणजे रेग्युलर शूटिंग वाटत नाही.
तर त्या भावनेनं आम्ही सिनेमाकडे एकूणच बघतोय, म्हणजे ही ती सुरुवात आहे. आणि सिने कथा कीर्तनच्या निमित्तानं अशा पद्धतीचं एक ज्याला म्हणता येईल की कुटुंब उभं राहावं की ज्याला कुणाला फार जेन्युइनली सिनेमा ह्या विषयाचा अभ्यास, चिंतन करायचं आणि त्यातनं म्हणजे मी म्हणत नाही की त्यातला ग्लॅमर आणि हे सगळं तो भाग असतो, पण त्याच्या पल्याड काहीतरी आहे, ती कला म्हणून त्याच्याकडे कसं बघता येईल आणि त्या कलेला च्या अनुषंगानं स्वतःमध्ये कसं परिवर्तन घडवता येईल, तो प्रामाणिकपणा तुमच्यात कसा आहे. तर असं मला वाटतं की एक ना अशा पद्धतीचं जे पूर्वी आपल्याकडे राजकमलचं होतं, प्रभात होतं, तर तसा प्रयत्न आम्ही या सिनेमातनं केलाय. सिने कथा कीर्तन as a production house आणि कुर्ला टू वेंगुर्ला हे आमचं पहिलं आहे.
सर, बोलण्यातनं आलं तुमच्या मला आता की खुद्द मुंबईकर असून कोकणाचा पण नाहीये, पण कसं वाटतं तुम्हाला ओव्हरऑल कोकण या विषयी? क्या
नाही, मला मला प्रांजळपणे सांगतो ना, कोकणात राहणारी जी मंडळी आहेत ना ती इतकी प्रेमळ आहेत. आणि आणि कसं आहे ना की या सिनेमात म्हणजे त्यांची जी काही एक वेंगुर्ला आणि तिकडे नगर परिषद, तिथली साधी माणसं, त्यांचं एक जे होतं ना आपला सिनेमा आहे, ही भावना क्रिएट झाली पूर्ण फिल्म करताना. आणि एकूणच म्हणजे मी कोकणात जाऊन फक्त वेंगुर्ला, कुडाळ घ्या, आमचं देवगड घ्या, कासार्डे घ्या, रत्नागिरी घ्या, तर मला असं वाटतं की फार जितका निसर्ग काय म्हणतात त्याला जेन्युअन आहे, तितकीच माणसं पण जेन्युअन आहेत असं.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर बेटकर. आमचा एक नवीन मराठी चित्रपट येतोय ज्याचं नाव आहे कुर्ला टू वेंगुर्ला. येत्या एकोणीस सप्टेंबर पासून संपूर्ण maharashtraत प्रदर्शित होतोय, तर तुम्ही नक्की जा बघायला. आणि ह्या सिनेमामध्ये मी बाबूचं कॅरेक्टर करतोय. प्रत्येकाच्या आयुष्यात बाबू हा असतोच, म्हणजे मित्राच्या रूपाने. तसाच मी नंदूचा मित्र आहे, जो त्याच्या अडीनडीला, त्याच्या सगळ्याच गोष्टींना जो नेहमी हजर असतो, त्याच्या प्रत्येक गोष्टीत तो त्याला साथ देत असतो. असाच तुमचाही मित्र असेल, फक्त त्याचं नाव वेगळं असेल, माझं नाव बाबू आहे. तर तो असा एक त्याचा मित्र असतो. आणि ह्या कॅरेक्टरची गंमत किंवा ह्या कॅरेक्टर निवडीची जी प्रोसेस आहे ना, ती खूप इंटरेस्टिंग होती, ती मला तुमच्याशी शेअर करायची आहे. तर झालं असं, मी दोन हजार सतराला एक नाटक केलं होतं. त्या नाटकामध्ये जे आमचे लेखक आहेत सिनेमाचे, अमरजित आमले, यांनी मला पाहिलं होतं. आणि स्पर्धा झाली, ती स्पर्धेला बक्षीस वगैरे मिळालं. त्याच्यानंतर त्याच वेळी मला त्यांनी सांगितलं की आपण असा असा एक सिनेमा करतोय, तर तुला आवडेल का तो करायला? मी म्हटलं सर आवडेल ना, म्हटलं मला करायचंच आहे. तर ते म्हणाले ठीक आहे, मी तुम्हाला तुला कळवतो कसं काय ते, आपण भेटू आणि बोलू. पण नंतरच्या काळात ना ह्या बोलण्याला आणि बाकीच्या गोष्टींना खूप वर्ष गेली, म्हणजे दोन अडीच वर्षाचा कालावधी गेला. मला काही फोन वगैरे त्यांचा काही आला नाही. सो मला वाटलं की आता नाही होत.
म्हटलं आपण आपली वेगवेगळी कामं करूया. आणि अचानक मला एक फोन आला की असं असं आपण करतोय, ऑडिशन आहे ह्या तारखेला, तू ये म्हणून. म्हटलं ठीक आहे सर, येतो. म्हटलं खूप बरं वाटलं मला, म्हणजे अडीच वर्षानंतर मला परत फोन आलाय, दोन वर्षानंतर, दोन काय अडीच वर्षानंतर मला परत फोन आलाय, मला खूप बरं वाटलं. मग मी गेलो, ऑडिशन दिलं, पहिलं ऑडिशन दिलं, त्यातून सिलेक्शन झालं माझं. मग आम्हाला म्हणाले की आपण आता परत भेटूया कधीतरी. सो म्हटलं ठीक आहे. परत दोन आठवड्याने मला परत फोन आला की आपण परत ऑडिशन करतोय म्हणून तुझं. म्हटलं ठीक आहे सर, येतो, कारण का काम तर करायचं होतं म्हणून सर बोलवतील तिथे जायचं होतं मला फक्त. सो म्हटलं ठीक आहे. मग मी परत गेलो, ऑडिशन दिलं. असे तब्बल मी चार ऑडिशन दिले. चार ऑडिशन नंतर माझं सिलेक्शन झालेलं आहे. आणि ते असं म्हणाले होते की हे कॅरेक्टर तुझ्यासाठीच लिहिलेलं आहे आणि हे कॅरेक्टर तुझंच आहे. तर आम्हाला असं वाटतं की ह्या पात्राला तू नाव छान काम देऊ शकतोस, म्हणून त्या विश्वासाने त्यांनी मला हे काम माझ्याकडे सोपवलं आणि मी माझं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलाय, जो तुम्हाला चित्रपटात दिसेल. खूप सुंदर असं काम झालेलं आहे सगळ्यांचंच, म्हणजे माझंच नाही, सगळ्यांचंच उत्तम काम झालेलं आहे. हा, तसेच ह्या चित्रपटामध्ये खूप मोठी तगडी स्टारकास्ट आहे. स्टारकास्टमध्ये वैभव मांगले, सुनील तावडे, साईंकित कामत, प्रल्हाद कुडतरकर, स्वानंदी टिकेकर, वीणा जामकर अशी मोठी मातब्बर लोक आहेत. आणि म्हणजे आम्ही जेव्हा कास्टिंग ऐकली त्याच्यानंतर आम्हाला थोडं टेन्शन आलं होतं, धाकधूक वाढली होती की म्हटलं एवढी मोठी लोकं आहेत, ह्यांच्या समोर आपल्याला काम करायचं आहे, ह्यांच्या समोर आपल्याला ह्यांच्यासोबत आपल्याला सीन करायचं आहे. म्हणजे माझे काही सीन तावडे सरांसोबत आहेत, काही सीन वैभवदादासोबत आहेत. तर खूप टेन्शन आलं होतं की कसे सीन होतील, काय सीन होतील. पण शूट रिडिंगच्या पहिल्या दिवसापासून किंवा शूटिंगच्या पहिल्या दिवसापासून आम्हाला त्यांनी एवढं मोकळं ठेवलं होतं, एवढं फ्री हँड दिला होता आम्हाला की तुम्हाला जे काही वाटतं ते करा, बिनधास्त करा. त्यामुळे आमचे सगळे सीन मस्त झालेले आहेत. आणि ह्या लोकांकडून ना बरंच शिकण्यासारखं आहे. म्हणजे ते म्हणतात ना की लोक उगाच मोठी होत नाहीत, तर त्यांच्या पाठीशी ना तो अनुभव असतो. तसं ह्यांच्यासोबत काम करताना कळतं की ह्यांच्यासोबत किती मोठा अनुभव आहे तो. एवढ्या हसत खेळत काम केलेलं आहे आणि जे समोरच्याला अपेक्षित आहे, जे डिरेक्टरला अपेक्षित आहे तेच काम ह्या सगळ्यांनी केलेलं आहे आणि तेच काम आम्ही बघत होतो. म्हणजे आम्ही मॉनिटरवर बघताना पण आम्ही भारावून जात होतो, अरे हे काय केलं ह्यांनी. सो आता जेव्हा आम्ही सिनेमा बघितल्याच्या नंतर जेव्हा बघायला बसलो ना, तेव्हा अरे यार काय मस्त कामं झाली आहेत असं आपसुकच निघतंय. आणि म्हणजे प्रत्येकाचं काम वेगळं आहे, प्रत्येकाची शैली वेगळी आहे, प्रत्येकाचा जॉनर वेगळा आहे.
ती जी ही जी लोक आहेत किंवा आम्ही पण जे आहोत, हे तुम्हाला आम्ही तुमच्या घरातले वाटू, एवढं सहज आणि सोपं काम झालेलं आहे. हे प्रत्येक जण कॅरेक्टर म्हणून इस्टॅब्लिश झालेलं आहे. प्रत्येकाचं कॅरेक्टर वेगळं दिसतं, प्रत्येक प्रत्येकाच्या कॅरेक्टरच्या शेड्स वेगळ्या आहेत. सो त्या तुम्हाला आपल्याशा वाटतील आणि आपल्या घरातल्या वाटतील. एवढं सुंदर आणि सहज सोपं काम केलेलं आहे. तर हा माझा अनुभव होता जो मला आलाय, तोच अनुभव तुम्हालाही येईल, पण कधी एकोणीस सप्टेंबरला जेव्हा तुम्ही आमचा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहाल तेव्हा. सिनेमाचं नाव काय? कुर्ला टू वेंगुर्ला.
नमस्कार, मी अमेय परब. येत्या एकोणीस सप्टेंबरला आमचा सिनेमा रिलीज होतोय कुर्ला टू वेंगुर्ला आणि त्यात मी एक नंदू तांबट या नावाची भूमिका केलेली आहे. कुर्ला टू वेंगुर्ला बद्दल सांगायचं तर ऑडिशनचा एक किस्सा असा आहे की एकांकिका स्पर्धा होती त्या दिवशी रविवारी आणि संध्याकाळी मस्करी मस्करीमध्ये चला एक रवींद्रला ऑडिशन आहे म्हणून म्हटलं जाऊन ऑडिशन देऊया. आणि ऑडिशन मस्करी मस्करीमध्ये दिलं की मालवणीत होतं. म्हटलं मालवणी आपल्याला बोलता येतं, आपला हातखंडा आहे, तर म्हटलं काय करायचं, काहीच प्रिपरेशन केलं नव्हतं. आणि समोर आमच्या सिनेमाचे लेखक आणि निर्माते अमरजीत आमले आणि दिग्दर्शक विजय कलमकर होते. तर जाऊन फक्त मालवणीत एक छोटंसं सादरीकरण केलं त्यांच्यासमोर, इम्प्रोवाइज इम्प्रोवाइज केलं आणि त्यांना इतकं आवडलं की त्यांनी माझं या फिल्मसाठी कास्टिंग केलं. आणि मग कास्टिंगसाठी फोन आला तेव्हा कळलं की या चित्रपटात मी नंदू तांबट म्हणजेच वैभव मांगले सरांच्या मुलाची भूमिका करतोय. तर असा ओव्हरऑल एक सुंदर एक्सपिरियन्स होता ऑडिशनचा. चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर या चित्रपटात बरेच सेलिब्रिटी आहेत. तुम्ही ट्रेलर पाहिला असेल, टीजर पाहिला असेलच, तर वैभव मांगले सर आहेत, स्वानंदी टिकेकर, प्रल्हाद कुडतरकर, वीणा जामकर, सायंकित कामत, सुनील तावडे अशी एक उत्तम तगडी स्टारकास्ट आहे. आणि यांच्यासोबत काम करताना म्हणजे आम्ही वेंगुर्ल्यात शूट केलं आहे पूर्ण मूवीचं आणि आम्ही जवळपास एक दोन महिने वेंगुर्ल्यातच होतो. त्यामुळे शूटच्या वेळेली शूटच्या वेळेला केलेली मस्ती, धमाल आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्ही जी धमाल मस्ती केली आणि या सगळ्यांकडून खूप शिकण्यासारखं आहे. आणि सिनियर मंडळी आहे त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकता आल्या या सिनेमाच्या प्रोसेसमध्ये, कारण माझा पहिलाच सिनेमा आहे. त्यामुळे मला एक एक दडपण होतं की काय करायचंय, कसं करायचंय, कॅमेरासमोर काय करायचंय. थिएटरचा एक्सपिरियन्स पूर्ण वेगळा असतो आणि सिनेमा पूर्ण वेगळा असतो. पण सगळ्या मंडळ सगळ्या सिनियर मंडळींनी, सगळ्या को आर्टिस्टनी, सगळ्यांनी इतकं सांभाळून घेतलंय, इतकं समजवलंय, आपलंसं केलंय या सिनेमामध्ये की मला कुठेही असं वाटलं नाही की मी कुठल्या अनोळखी माणसांबरोबर काम करतोय. त्यामुळे एक एकूण एका सेलिब्रिटी बरोबर, स्टारकास्ट बरोबर किंवा या सिनियर मंडळींबरोबर काम करताना मला खूप खूप मजा आली. आणि तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला कळेलच की काय मजा केली आम्ही.
मी जाता जाता सगळ्यांना आवाहन करेन की आमचा हा जो फॅमिली एंटरटेनर चित्रपट येतोय कुर्ला टू वेंगुर्ला, हा एकोणीस सप्टेंबरला संपूर्ण maharashtra त प्रदर्शित होतोय. तुम्ही सगळ्यांनी न चुकता आवर्जून हा चित्रपट गृहात जाऊन बघायचा आहे. कुर्ला टू वेंगुर्ला.
वेंगुर्ला.